नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की प्रत्येक खात्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचे हेडक्वार्टर आणि मुख्यालय राहण्याकरिता शासन ही कोट्यावधी रुपये खर्च करते आणि या कोट्यावधी रुपयाचा काही शासकीय अधिकारी हे फज्जा उडविण्याचे काम करत असतात. कारण त्यांना मुख्यालय असूनसुद्धा, हेडक्वार्टर असूनसुद्धा, निवासस्थाने कोट्यावधी रुपयाचे बंगल्यासारखे बांधलेले असूनसुद्धा ते त्या ठिकाणी राहत नाही व आपल्या राहते घरी किंवा भाड्याने घेतलेल्या घरामध्ये एखाद्या शहरामध्ये ते राहणे पसंत करतात आणि तेथून त्यांचे ते कार्यभार, त्यांच्या ड्युट्या करतात. हे अतिशय चुकीचे आहे. शासनाने ही बाब लवकर लक्षात घेऊन यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे हे आवश्यक आहे. असंच एक प्रकरण आपल्यासमोर आलेलं आहे. राजूर, बुलढाणा जिल्ह्यातील राजूर येथील वनपरिक्षेत्र कार्यालयाचे जे हेडक्वार्टर आहे, वनपाल वनरक्षकाचे जे हेडक्वार्टर आहे, इथं निवासस्थान आहे. शासनाने कित्येक लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी बनवलेलं आहे, परंतु या ठिकाणी कोणीच राहत नाही. ही दशा आपण बघू शकता की या गेटसमोर एंट्रीच झालेली नाही कित्येक वर्षापासून असं आपल्याला दिसून येईल. आणि हे छायाचित्र टिपलेलं आहे आमचे राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे निसर्गप्रेमी माननीय शेख सईद सर यांनी आणि ही बाब शासनाच्या लक्षात आणून दिलेली आहे की तात्काळ अशा अधिकाऱ्यांना त्यांचे जे कर्तव्यात कसूर करत आहेत, जे शासनाच्या नियमावलीचा खेळ करत आहे, शासनाच्या कोट्यावधी रुपया जो खर्च होतोय हे त्याची नासाडी करत आहे, या गोष्टीवर लक्ष आणून देण्याकरता त्यांनी हे चित्र आम्हाला पाठवलेलं आहे. आणि जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर असे अधिकारी हे अजूनच दबंग बनत असतात, तर त्यांच्यावर कार्यवाही हे गरजेचे आहे आणि सदर बातमीला शासनाने गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. तोपर्यंत बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. जिल्हा प्रतिनिधी मजीद शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी आज रोजी अ, राजूर अ, गावामध्ये आहे. राजूर गावामध्ये माझ्या पाठीच्या मागे जे वनपाल वनरक्षक यायचं हेडक्वार्टर आहे, परंतु हेडक्वार्टर एवढे लाखो रुपयाचा खर्च केल्यानंतर बी वनरक्षक वनपाल अटी राहत नाही. मी मागे बी खूप बरेच वर्षापासून वनपाल वनरक्षक यायनं आपल्या नियत क्षेत्रात राहायला पाहिजे. वन गुन्हे जे घडतात ते घडणार नाही. परंतु तरी बी आता माझ्या मागे जे तुम्हाला हे हेडक्वार्टर दिसते त्याची कलरिंग झालेली आहे, पाण्याची टाकी आहे, सर्व प्रकारची सुविधा आहे, तरी पण हे वनरक्षक वनपालाठी राहत नाही. असे जे वनरक्षक वनपाल राहत नाही त्याले तत्काल त्याच्या कार्याच्या आपले ठिकाणी राहायचा आदेश डी मॅडम करतील हे मी अपेक्षा ठेवतो. नाहीतर हे जे लोक कामचोर अधिकारी आहे, यायले जिल्ह्याच्या बाहेर बदली करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.